रायगड लोकसभामधील 263चे आमदार अर्थात दापोलीचे आमदार योगेश दादा कदम, राज्यमंत्री महसूल आणि गृहराज्यमंत्री आज जालना जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे.
TVBulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 channel.
आमदार अर्जुन खोतकर यांच्या उपस्थित एका कार्यक्रमात ते सहभागी होणार आहे. त्यानंतर आमदार अर्जुन खोतकर यांच्या भाग्यनगर जालनामधील निवासस्थानी ते भेट देणार आहे. या निमित्ताने त्यांचा सत्कार होणार आहे. आमदार अर्जुन खोतकर यांनी सांगितलं, महायुतीचे बुलंद सेनेचे पदाधिकारी यांच्यासहित कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं, अशा प्रकारची माहिती त्यांनी TV बुलंदसेना नंबर 1ला दिली. तर जालना लोकसभेचे नेते बुलंद सेना पक्षप्रमुख संतोष कोल्हेपाटील यांनी मंत्री महोदय कदम यांच्या दौऱ्यानिमित्त जालना नगरीत आपण स्वागत करतोय. विरोधी पक्षनेते असलेले माजी मंत्री रामदास कदम आणि यांचा व माझा खूप जुना जिव्हाळा आहे, एक चांगले नेते आहेत, अशा प्रकारचं मत त्यांनी TV बुलंद सेनेशी बोलताना व्यक्त केलं आहे. 2018 ते 2024च्या राजकारणात विरोधी पक्षाने नेते म्हणून जालना लोकसभेचे नेते संतोष कोल्हेपाटील यांनी उत्कृष्ट काम केलं असल्याने त्यांना राज्याच्या राजकारणातच नव्हे तर भारताच्या राजकारणात सुद्धा त्यांचं वजन आहे, असं पंडित भुतेकर शिवसेनेचे संपर्क नेते यांनी म्हटलं आहे. ब्रेकिंग न्यूज, दिनांक 14 फेब्रुवारी 2025, सुप्रभात.
TV Bulandsena news network, रोखठोक मराठी नंबर 1 channel.
TV बुलंद सेना, स्वराज्याचा बुलंद आवाज. यूट्यूबवर लाईक करा.